पंधरा ऑगस्टला मेसेज टाकला आणि ह्यात पहिले सरपंच खाली झालेल्या सरपंचानी तेवीस तारखेला तेवीस आठ दोन हजार पंचवीस ला मेसेज फोन केला म्हाताऱ्याला आठ दिवसांनी की अशी जर पोस्ट टाकशील तर तुला ही शेवटची वॉर्निंग, आणि धमकी धमकी दिली.
हं, हं,
मग धमकी दिल्यावरती म्हाताऱ्याला बीपी शुगर येते, दिवसभर झोपून राहिलं, उठाना खायना.
हं.
ह्या गा इथं गावात आम्ही दोघच राहतो, म्हातारा म्हातारी.
हा, रडू नका, सांगा व्यवस्थित सांगा मला माहिती.
मग संध्याकाळी म्हाताऱ्याने, आमची मुलगी एक राहते मुंबईला, तिला फोन केला.
हा
ते फोन करताना मी भाकर भाकरी करीत होते, तर मी ऐकलं. मी विचारलं की कुणी तुम्हाला धमकी दिली, तर ते म्हणले असं असं गावातल्या सरपंचाने.
हा हा
तर मी म्हणलं त्याचं नाव नाही स्पेशल असं, मग नेमकं दुसऱ्या गावाच्या ग्रुपला सगळ्यांचा हक्क आहे, गावाचा ग्रुप आपण टाकू शकतो आनंदाने, चांगलं चांगली पोस्ट आहे, त्यात काय त्याचं नाव नाही काय नाही, ते कसं काय असा धमकी देऊ शकतो.
हा
म्हणून मी म्हणलं मी त्याला विचारते, म्हातारं झोपून राहिले, त्यांचं वय सत्तर वर्षे.
हा हा
मग तर त्याची तिथं ना चौकात, म्हणजे असं गावात चौक आहे, त्या चौकात त्याची डेअरी दुधाची.
हा
मग त्या दुधाच्या डेअरीवर मी म्हणलं ते होतं तिथं, तर मी त्याला म्हणलं बाबा, त्याचं नाव अविनाश आहे, आडनाव पवार आहे, सरपंच होता, आता माजी झालाय आणि दुसरा झालाय.
हा
ते दुसरा सरपंच लय चांगले कामं करतो, राशन वाटायला ह्याला त्याला, त्या लोकांनी भरपूर पोस्ट टाकल्या गावातल्या लोकांनी. मग मी म्हणलं बाबा अविनाश, तू का आमच्या म्हाताऱ्याला असा दम दिला? त्यांनी ते ऐकून न घेता आमच्या अंगावर चौतळून आला.
हा.
तो आला, त्याचा एक चुलत भाऊ, दोन चुलत भाऊ, त्यांचं मोठा पाच चुलते, ते पाच जणांचे दोन दोन चार चार पोरं, म्हणजे आतापर्यंत त्यांची गुंडगिरी गावात त्यांनी प्रत्येकाला मारले. ही पहिलीच केस आहे आमची की आम्ही ती अॅट्रॉसिटी त्यांच्यावर घडली टाकली गेली झाली म्हणून. आम्हाला ती अॅट्रॉसिटी काय माहित नाही, पण आता बाबासाहेबांनी जे रस्ता दाखवलाय त्याच्यावर चालतोय दादा.
रडू नका, सांगा काय झालं, आणखी कोण होते ते, कोण कोण आहेत काय आणि कशामुळे केलं त्यांनी ते?
आणि ती काय ती टाकलं ना त्यांनी मेसेज म्हणून, मग मी त्याला म्हणलं तर त्यांनी लगेच दमदाटी धकाबुक्की केली, म्हाताऱ्याचं नरड धरलं, लांब फरफरीत वडीत नेलं लांबपर्यंत.
काय काय वय आहे यांचं?
त्याचं वय असं पस्तीस
नाही नाही, आपलं आपलं यांचं वडील सत्तर वर्ष वय.
सत्तर सत्तर हो.
हा.
आणि मग मी त्याला बोलले की बाबा मारू नको दादा, मारू नको. त्याच्या त्यात माझं सत्तर वर्षाचं म्हातारे म्हातारं बीपी शुगरचं आहे.
माझं सत्तर वर्षाचं म्हातारं.
म्हणलं दादा मारू नको, मी तुला विचारायला आले, मी तुला भांडायला नाही आले. तर त्यांनी मला दाखवू की माझं दोन्ही हात त्याचा चुलता पळत आला, एकदम पहिलवानच आहे, त्याला बघितलं तर दहा माणसाला मारीन असा आहे. तो पळत आला, माझं दोन्ही हात धरलं का आणि पिरगाळलं, माझ्या बांगड्या फुटल्या, रक्त निघालं हातातून आणि हाताचा अंगठा फ्रॅक्चर झालाय.
अरे बाप. हा.
आणि मग नंतर त्याचा त्या अविनाश पवारचा चुलता ह्यो हा मारलेला, आणि अविनाश पवार त्याचा एक भाऊ सख्खा आणि एक चुलत भाऊ, अशी पाच जण आहेत,
हा.
म्हणजे पाच माणसं आहेत तिथे. मग आम्ही आम्हाला मारल्यावर एक बाजूचा मुलगा त्यांच्या शेजारी राहणारा आहे गोसाव्याचा, लव गोसाई म्हणून, त्यांनी म्हाताऱ्याचा गळा सोडला.
हा. हा.
आता मला ते ते ऐकत नाही, पहिलवानावानी माणसं आहेत, तुम्ही बघितली तर बघा, मी बी बघितली की त्यांची पारख करीन.
हा. हा.
मी तुम्हाला सत्य कहाणी सांगते दादा आता. मग लगेच त्या माणसाने सोडला गळा म्हाताऱ्याचा, आणि आम्ही तिथून, आमचं घर तिथून चार पाच मिनिटाच्या अंतरावर आहे.
हा. हा.
आम्ही त्यांनी सोडल्याबरोबर आम्ही लंगडत फरकडत कसं तरी आमचं घर गाठलं.
बर.
सगळी त्यांचीच माणसं तिथं, त्यांची माणूस म्हणजे त्यांचा परिवार लय मोठा आहे.
हा.
दादागिरी सगळ्याला माहिती आहे. आतापर्यंत त्यांनी गावात प्रत्येक माणसाला मारले, त्यांचं प्रत्येक सगळी, पण त्यांच्या पुढे दादागिरी कोणी पुढे त्यांना उलट बोलत नाही.
कोणतं गाव आहे ते?
सदलगाव म्हणून आहे, पवार घराणा आहे, पवारा, आणि
सदलगाव आणि तालुका?
शिरूर, जिल्हा पुणे.
बर. पोलीस स्टेशन कोणतं येते तुम्हाला?
आणि आम्हाला out police post out post Mandavgan आहे, तिथं कळवावं लागतं, आणि मग तिथून शिरूरला होतं मोठं सगळं काम पुढचं.
त्या आरोपीला अटक केलंय का?
आता कसली अटक, आम्हीच लपून बसलोय पळून दादा, आम्हालाच लय भीती. सांगते पुढं ऐका.
हा.
मग त्यांनी काय केलं, आम्ही दोघं जण मुठी जीव घेऊन कसं तरी घर गाठलं आणि घरी आलो.
हा.
आणि मी एकशे बाराला फोन केला.
हा.
थोडं वाचायला ह्याला येतं आम्हाला. मी एकशे बाराला फोन केला.
हा. हा.
एकशे बाराची गाडी आली, पोलीस ती त्याच्या इथं, तो सरपंच असल्यामुळे त्याच्या हातात हात दिला. मी तिथंच उभी होते. मग गाडी आल्यावर तिथंच गेले तर ते ज्यांनी मला मारलं आम्हाला त्यांच्या हातात हात दिला.
हा.
मला काही विचारपूस थोडीशी केली, जास्त काही नाही. आणि म्हणले या पोलीस स्टेशनला. तिकडं रात्रीचे साडे दहा वाजले होते ह्या गोष्टीला. माझ्याकडे सगळं पुरू पुरावं, सगळं सगळं कागदपत्र सगळं तुम्हाला दाखवते. आपली बाजू सगळी अगदी सत्य असून आमच्यावर लय अन्याय झालाय, आम्हाला अजिबात न्यायच नाही कुठं. मग त्याच्यानंतर आम्ही साडे दहा वाजता, साडे दहा वाजले हे सगळं पोलीसची गाडी येईपर्यंत. मग आम्ही साडे दहा वाजता दोघ जण रात्री मांडवगण पोलीस स्टेशनला गेलो. तिथं आउटपोस्ट आहे, कळवावं लागतं. तिथे गेल्यावर तिथे एक संपत खबाले म्हणून पोलीस होते, आहे ना, दुसरा होतं कोण दोन.
हा
त्यांनी आम्हाला एक चिठ्ठी दिली, म्हणजे सरकारी दवाखान्यात जा, ते रक्त बिक्त निघलं होतं हाताला. मग सरकारी दवाखान्यात गेले, तिथंच पोलीस स्टेशनच्या बाजूला मांडवगणमध्ये आहे. तर तेव्हा आम्हाला ना अकरा वाजले, ते तिथं डॉक्टरच नव्हते. आम्हाला तिथं रात्रभर त्यांनी ठेवून घेतलं. डॉक्टरांना फोन केला सिस्टरांनी, त्या सिस्टर होत्या, त्यांनी फोन केला, त्या डॉक्टर रात्रीचे दीड वाजता आले. रात्री दीडला डॉक्टर आले, आम्ही तिथंच. आणि मग रात्री डॉक्टर आल्यावर त्यांनी सकाळी मला सलाईन लावलं, इंजेक्शन, गोळ्या, औषधं आम्हाला दोघांना दिली, आमची पाहणी केली, माझ्या हाताच्या रक्ताचे फोटो काढून घेतले डॉक्टरांनी. हा, फ्रॅक्चर. आणि मग ते झालं सगळं. सकाळी आले डॉक्टर, किती वाजता सकाळी, हे तेवीस ला रात्री भांडण झालं आणि चोवीस तारखेला दोन वाजता डॉक्टर आले आणि सिस्टरांना मला ते करायला सांगितलं, इंजेक्शन, गोळ्या, ऍडमिट केलं, मला एक सलाईनची बाटली लावली. आणि त्याच्यानंतर दोन वाजता त्यांनी लिहायला चालू केलं आमचं सर्टिफिकेट बनवाय तर पावणे तीन वाजेपर्यंत. मग पावणे तीन वाजता मी ती सर्टिफिकेट त्या म्हणजे आता तुमचं झालंय तयार मावशी, आजी तुम्ही जावा आता पोलीस स्टेशनला भेटा आणि सरकारी दवाखान्यात जा. तिथून बावीस किलोमीटर अं नाहवरा म्हणून आहे सरकारी दवाखाना, शिरूरमध्ये येतं तालुक्यात. मग म्हणले जावा. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, ते पोलिसांनी म्हणले जावा तुम्ही सरकारी दवाखान्यात. आणि त्यांनी आम्हाला पाठवलं तिकडं. आणि माग पोलिसांना माहिती बघा, पोलिसांना सगळं माहिती की ह्या आजीला तिकडं पाठवलंय. आणि ह्या लोकांची हे चोवीस तारीख, तेवीस ला रात्री मारलं तर दुपारपर्यंत तिकडे चोवीस ला. आणि मग आम्ही गेल्यानंतर आम्ही पावणे तीनला तिथून निघालो मांडवगण पोलीस स्टेशनहून, दोघं म्हातारा म्हातारी आम्ही दोघं निघालो एक्सरा काढायला. आणि माग त्यांनी त्यांची खोटी केस लिहून घेतली की आम्ही त्यांना, मुलगा आमचा बारा किलोमीटरवर राहतो आमच्यापासून, आम्ही दोघं, मुलगा सूनबाई घरात होती आणि आम्ही दोघं एकत्र आलोच नाही. आम्ही दोघं न्हावऱ्याला गेलो आणि त्यांनी असं केलंय की ह्या चौघांनी दोन बाया त्यांच्या घेतल्या आणि त्या बायांनी लिहिलंय की ही चौघांनी आम्हाला रानात येऊन पाच वाजता मारलं. आणि आमचं माझ्या एक्सरेवर टाइम आलाय पाच वाजून चौदा मिनिटं छप्पन सेकंद. सरकारी दवाखान्यात मी मांडवगणमध्ये तिथं नाहवऱ्यामध्ये सीसीटीव्हीत फोटो आहे, सीसीटीव्हीत आलोय, रस्त्याने पावणे तीनला, अडीचला, पाचला मी तिथं होते. माझा मुलगा एका कार्यक्रमात, माझी सूनबाई घरात आणि आम्ही दोघ जण नावऱ्यात. आम्ही चौघ एका ठिकाणी नाही. आमचे फोन झालेत, फोन रेकॉर्ड काढून ठेवले की आम्ही कुठे आहे, तुम्ही येऊ नका, आम्ही नाहऱ्यात आहे. मुलाला मी बोलले मी घरी नाही, मी नाहऱ्यात आहे. आम्ही दोघ जण नाहरा. आणि तिथून आम्ही सहा वाजता डॉक्टरनी बोलावलं होतं एक्सरा घेऊन या. आम्ही सहा वाजता गेलो तिथं परत परत मांडवगण पोलीस दवाखान्यात सरकारी. त्या डॉक्टरना सांगितलं एक्सरा काढलाय पण मिळाला नाही.
मग डॉक्टर मग तिथून तिथं आम्ही असताना आम्ही मग तिथून पोलीस स्टेशन मध्ये गेलो डॉक्टरांना भेटून. चोवीस तारखेला संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान सहाला आम्ही आलो आणि ह्यांनी लिहिलं की पाच वाजता आम्हाला रानात येऊन आम्ही चौघांनी मारलं.
हम्म.
आणि मग आम्ही तिथून पोलीस स्टेशनला गेलो तर तिथं आमच्या तिथं सदलगावच्या पोलीस पाटील त्यांच्या वडिलांना घेऊन आल्या आम्हाला भेटायला की असं काही करू नका, असं होईल, त्यांचे रेकॉर्ड आहे, तुम्हाला मी ते सगळं दाखवते की त्यांची चूक आहे, त्यांनी तुम्हाला मारलं, त्यांनी असं करायला नव्हतं पाहिजे, त्यांनी लय सगळ्या गावाला त्रास देतात, पण तू आता काय करता, जाऊ द्या, नका काय करू, तुम्ही वही म्हातारे, तुम्हाला झेपायचं नाही हे पुढच्या भानगडी, असं काही करू नका, तुम्ही पोलीस स्टेशनला शिरूरला जाऊ नका, शिरूरला लिहावं लागते ती पुढची काय म्हणतात एफ I R.
हा.
मग आम्ही नंतर त्यांचं आई आम्ही आलो इथं घरी, मग आमचा मुलगा आला तिकडून, मग त्याला मी बोलवलं नाही पण तो रात्री आला केडगावला, केडगावला राहतो चौफला. मग तो मुलगा आणि आमच्याकडे आला आणि ह्या दोघ जण आली, पोलीस बाई पोलीस पाटील बाई त्यांच्या वडिलांना घेऊन आल्या पोलीस स्टेशनला आम्हाला भेटायला. मला थंडी वाजत होती तर त्यांची शाल माझ्या अंगावर दिली आणि बोलले तिथं करू नका काही, चला चला. आम्ही सगळी इथं घरी आलो. चोवीस तारीख अं, नऊ वाजले, साडेसात सात आठ ला आलो आम्ही, साडे दहा वाजता आम्ही इथं आलो. आमचा टाइम सगळं लिहून ठेवलाय आम्ही. इथं आलो आम्ही म्हणजे सदलगाव मध्ये घरी. मी तेवीस तारखेला गेलेले, चोवीस तारखेला रात्री साडे दहा वाजता घरी आलो आम्ही. तोपर्यंत आमच्या लाईटी घरदार सगळं उघडच, दोघ जण होतो आम्ही, म्हातारा आणि मी. मग आम्ही इथं घरी आल्यावर ते लोक ज्यांनी आम्हाला मारलं ते गावातली काही प्रतिष्ठित माणसं जरा गाव दुसरी ही करून जो मारलं त्यांनी जेवढे मारले ते पाचही जण बाकीच्या सगळ्या लोकांना घेऊन आपल्या घरी इथं आले आमच्याकडं की तुमच्या पाया पडतो, काय करू नका, तुम्ही असं करू नका. हे चोवीस तारखेला साडे दहाला चालू झालं यायला त्यांनी, तर रात्रीच्या दीड वाजेपर्यंत ते माणसं आपल्या घरात थांबली होती इथं समजवण्यासाठी आली रात्री. मग आम्ही गप्प बसलो, काय नाही बोललो त्यांना. मी म्हणलं आम्हाला म्हाताऱ्या माणसाला त्रास झालाय, आम्हाला मारलं तुम्ही, आपल्याच गावातली, तुमचा आधार पाहिजे, गावकरी आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाला सांभाळतात आणि तुम्ही आम्हाला मारता, अशी तशी मी त्यांना बोलले. तर ते ठीक आहे, आता आम्ही तुम्हाला पोलीस स्टेशनला लिहून देतो की तुम्हाला काय पाहिजे ते, इथून पुढे काही त्रास होणार नाही, पण तुम्ही काय केस करू नका, तुम्ही मागं घ्या.
हम्म.
त्यांचे फोटो काढून ठेवल्यात घरी आल्यावर तेव्हा. मग ते गेले, मग ते दीड वाजता गेले. मग ते दीड वाजता गेल्यानंतर बघा आता चोवीस तारीख बरं का ही रात्रीची, आणि त्यांनी चोवीस तारखेला आम्ही त्यांना मारलं लिहिले.
हम्म.
मग संध्याकाळी जर चोवीस तारखेला पाच वाजता आम्ही मारलं तर तुम्ही आमच्या घरी रात्री साडे दहा ते दीड वाजेपर्यंत कशाला आलता पाया पडायला आमच्या?
हम्म.
आणि त्यांनी असं खोटं लिहिलंय. आणि मग म्हाताऱ्या तीनशे चोपन्न केस टाकली त्याच्यात. हे म्हाताऱ्यावर की साडी काढली माझी, मी हातपाय धरली आणि माझा ऍडमिट केलेला फोटो आहे, माझा हात फ्रॅक्चर आहे, माझा फोटो काढलाय मांडवगणच्या दवाखान्यात खाटेवर झोपलेला, मला सलाईन चालू आहे चोवीस तारखेला.
सहा वाजेपर्यंत मी मांडवगणमध्ये आणि चोवीस तारखेला पाच वाजता त्यांचं रान माहित नाही, म्हणजे आम्ही रानात खुरपीत होतो दोघी जणी जावा जावा, ज्यांनी मारलं ना त्याची बायको आणि भाऊजाई, आणि आम्हाला ह्यांनी मारलं चौघांनी असं. आणि चोवीस तारीख दाखवली आणि चोवीसला तर आम्ही नावऱ्यात आहे, सरकारी दवाखान्याचा नंबर आला, केस पेपर आहे, फोटो आहे, एक्सर आहे, सगळे.
हम्म.
पोलिसांनी ज्यांनी पाठवलं ना आम्हाला त्यांनीच लिहून घेतले आणि त्यांनी आम्हाला लई त्रास दिला.
हम्म.
तुझ्या पोराला म्हणला कधी उचलीन त्याची नोकरी जाईन, पोरग मास्तर आहे शाळेवर.
अरे अरे हा.
मग ते मला म्हणले आता ही केस तुम्ही का
कोणी कोणी धमकी दिली तुम्हाला? हे पोराची नोकरी जाईल?
पोलिसांनी.
काय नाव आहे का त्याचं माहिती?
संपत खबाले.
तो काय प पी आहे का तिथं तो?
नाही, तो लिहितो, ले कोण आहे तो म्हणतो मी जी लिहीन ना, मला म्हणला ये म्हातारे मी जी लिहीन ना
हा.
ते कोर्ट पण मागं घेऊ शकत नाही, कोर्ट खोटं करू शकत नाही. लई दम दिलाय आम्हाला. मग आम्ही तिथून पुढं, अहो आमची अठराशे तर तिकडं मातीत गेली, पण आम्हालाच लई त्रास व्हायला लागला. मग आम्ही लपून बसलो, एक महिनाभर लांब गेलो, तिकडे पळून गेलो. हे पण तेवीस आठला तो म्हणला तुम्हाला चौघांना मी मी अटक करू शकतो, सगळं माझ्या हातात आहे, मी तुम्हाला अटक करणार, तुझ्या पोराला शाळेतून उचलून आणणार.
हा.
मग मी सगळं फोन बंद करून महिनाभर लांब जाऊन बसले.
हम्म.
मला रात्री आता सकाळी तुमचा नंबर मिळालाय दादाकडून, म्हणून मी तुम्हाला फोन करते. मग
काय घाबरू घाबरू नका काय. हा.
महिनाभर लांब बसलो आम्ही, पोराची शाळा बुडाली, नातू शाळेत एक जातो तिसरीला, त्याला ठेवलं घरी, आम्ही सगळे घरदार कुलूप लावली, लांब जाऊन बसलो. ह्यो म्हणायचं तुम्हाला नेईन. आणि मग आम्हाला तिथे एक दिवस डीवायएसपीनी बोलावलं.
हम्म. हा.
म्हणलं त्यांनीच फोन केला की तुम्ही डीवायएसपीच्या ऑफिसला चला, नाही तर तुम्हाला पकडून नेऊ. कुणी केला फोन?
पण
खबालेने. आहे ती फोन रेकॉर्ड आहे, तुम्हाला दाखवेन.
हा.
फोन केला, म्हणलं तुम्ही डीवायएसपीला. मग आम्ही दोघ जण म्हातारा दोघं म्हातारा मी डीवायएसपीच्या ऑफिसला गेलो होतो. ते म्हणले तुम्ही त्यांना बी बोलावलं होतं, खोटी केस केली त्यांना.
हा.
आणि मला विचारलं तिथं बसल्यावर, सांगा माव आजी मावशी सांगा काय खरं झाली कहाणी, कशी घटना घडली त्यांची, त्यांना तुम्ही मारलं.
हा.
मी म्हणलं अहो साहेब त्यांचं रान आम्हाला माहिती नाही, ही घटना घडलीच नाही, आम्ही तिथं नव्हतोच त्या दिवशी, आम्ही चौघजण एकत्र आलोच नाही. माझा मुलगा एका कार्यक्रमात त्याचे फोटो आहेत, सुनबाई घरात आहे, तिथे कॅमेरा आहे, ती खाली आली नाही. आणि मी माझं म्हातारं आम्ही दोघ जण नवऱ्याच्या दवाखान्यात होतो साहेब त्या दिवशी. म्हणलं काय तुम्ही सांगता, खोटं बोलता तुम्ही, नाटकं करता तुम्ही, तुम्ही आरोपी आहे.
डीवायएसपीचं नाव काय?
प्रशांत ढोले. आम्हाला नको काही केलंय साहेब त्यांनी, आम्हाला जीव द्यायची बारी आली.
नाही नाही, तसं खचून जाऊ नका, तुम्हाला काही होणार नाही, एकाला सोडणार नाही.
नाही मला नाही त्रास.
तुम्ही खचून जाऊ नका, काही जीवाचं हे करू नका आणि घाबरून जाऊ नका.
कसा तरी जीव धरलाय आम्हाला.
नाही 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 बिलकुल बिलकुल घाबरत नाही. मी तातडीने हे करतो, एस पी ना बोलतो, तुमच्या कार्यकर्ते मदतीला पाठवतो लगेच, आणि मी पण दोन दिवसात तुमच्यापाशी जिथं असेल तिथं येतो.
अहो काय आमच्या दाराहून आरोपी रोज जात्यात, आम्हाला लय भीती वाटते.
बिलकुल घाबर याला दाखव, सगळ्यांना दाखवतोय, ती अॅट्रॉसिटी पण होईल आणि या दोघांना पण दाखवतो तुम्हाला धमकी देणाऱ्यांना पण. ते पोलीस कोण कोण धमकी दिली त्यांना एकाला सोडणार नाही.
अॅट्रॉसिटी
सत्तर वर्षे तुमचं वय आहे आणि तुमच्यावरच अन्याय करून तुम्हाला जेलमध्ये टाकायचा प्रयत्न क- हा- हे म- सोडणार नाही कोणाला, लक्षात ठेवा.
प्रसन्न ढोले साहेब आम्हाला म्हणतो तुम्ही नाटकं करता, तुम्हाला म्हाताऱ्याला म्हणतो तुम्ही आरोपी आहे, खाली बसा.
बर.
त्यांच्या समोर खोटे केस केलेल्यांच्या समोर आम्हाला लय त्रास दिलाय. आम्ही लपून बसलो महिनाभर लांब जाऊन, आम्हाला भीती लय वाटते ना. आता आमच्या दाराहून सकाळी तीन वेळा गेला तो आरोपी आमच्याकडे बघत आहेत, आम्हाला लय भीती वाटते. आम्ही दोघंच इथं म्हातारा म्हातारी राहायला, आमचा मुलगा तो
तुम्ही ते पोलीस स्टेशनच्या त्या याच्यामधले जे जे फोटो बिटो आहेत हॉस्पिटल मधले लागलेले सगळं मला आता व्हॉट्सअपला पाठवा.
हा.
हा, त्या प्रशांत ढोले ते खबाले त्यांचे नंबर असतील ते पाठवा.
मी
मी एस पी ना बोलतो, जिल्हाध्यक्ष पण तुम्हाला लगेच फोन करेल. हो.
एक तालुका अध्यक्ष आहे बघा सा काय तळेगाव ढमढेरेचा, तो मला म्हणला मावशी तुमची अॅट्रॉसिटी खोटी आहे, काढून घ्या त्यांची. मी म्हणलं अहो दादा आमची नाही खोटी, आम्ही नव्हतो इथं, आम्हाला खरं मारलंय चौकात, आम्हाला सगळं आमचं खरं आहे. नाही नाही म्हणला.
सत्तर वर्षाचा म्हातारा विनयभंग करणार आहे का म्हणा, लाज वाटली पाहिजे ना तुम्हाला म्हणा. हा?
सून ल्योक बायको मी आम्ही सगळे असताना असं सत्तर वर्षाचं म्हातारं करीन का?
हा? म्हणजे ते सत्तर वर्षाचा म्हातारा आणि त्याची बायको पाय धरीन आणि म्हातारा विनयभंग करेन, लाज वाटली पाहिजे ना पोलिसांना.
आणि सून मुलगा शिक्षक मुलगा सुशिक्षित मुलगा सुशिक्षित शिक्षक मास्तर शाळा शिकवतोय पोराला, तो कसा धरीन?
त्यांना सांगतो आता मी हिसका काय असतो ती.
ते म्हणते त्यांनी जिपऱ्या धरल्या, एकीने लाथाबुक्या घातल्या आणि सुन लोक बघताच बघा त्या बायांना आणि म्हाताऱ्यांनी साडी काढलेली आहे. आणि त्या बायांना अक्षरशः ज्ञान नाही, अख्खा घराणा अनपढ आहे, त्यांना शिक्षणाचं ज्ञान नाही, वाचायला येत नाही. त्या बाईने खोटी केस केली, त्याच्यात सही सुद्धा केली नाही, फक्त रानात खुरपायचं काम त्यांना माहिती आहे. दादा आम्ही अशी माणसं नाही. पोरगा मास्तर आहे, शाळा मास्तर आहे, लोक माझा योकच आहे तेवढा. त्याला म्हणते तुझी नोकरी घालून. मी म्हणलं पोलिसाच्या पाया पडले, तुझ्या पाया पडते म्हणला. मग उद्या मग तो म्हणला माझ्या पोराला उद्या तू एकटाच ये, या म्हातारा म्हातारीला आणू नको, म्हणजे पैसे मागायला. पैसे म्हणलं तर मी गेले त्याच्या बरं. म्हणला म्हातारे तू कशाला आली, मला मला दम दिला, तू कशाला आली, तुझ्या एकट्या लेकाला बोलावलं होतं, तू कशाला आली, तुझी केस
कोण कोणी द- कोण दम दिला तो?
खबाले संप खबाले पोलीस स्टेशनचा म्हणला मी जी लिहीन ती कोर्ट सुद्धा खोटं करणार नाही, माझ्याकडे नंबर आहे, मी सगळ्याचे नंबर देते.
बर. ओके ओके. हा.
त्यांनी सांगितलं, खबालेने सांगितलं की तुझ्या पोराची नोकरी नाही नऊ तुला तू उद्याच्याला कधी बी शाळेतून उचलीन म्हणलं मी.
कधी आता शाळेतून उचलील.
मग त्याला म्हणलं तू उद्या एकटा ये माझ्याकडे, ह्यांना आणू नको. मग माझं पोरग म्हणलं आई ती पैसेच मागन मला. मग मी बी गेले त्याच्याबरोबर. तर म्हणलं ह्या म्हातारीला कशाला आणलं, ह्या म्हातारा म्हाताऱ्यांना तू एकटाच यायला, तू शिक्षक आहे ना, तू दम दिला त्याला, तू शिक्षक आहे ना, मग तुला एकट्याला यायला सांगितलं होतं, ह्या म्हातारा म्हातारीला कशाला आणलं.
हा
लय वळला आम्हाला, आम्ही तिथून रडत आलो, आम्हाला कुणाचा आधारच नाही. मग ते तिथून गेलेलो आम्ही तिथून, तर आम्हाला त्यांनी बोलावलं डी वाय एस पी इतकं. आता काय झालं काल मला ना, मी चंद्रशेखर आझाद दादाला पण फोन केलता, तर त्यांनी त्या आनंद लोंढे दादांनी त्यांनी सांगितलं होतं, पण ते म्हणले आम्ही लांब आहे तर तिथंच आपली असेल ना कोण भीम आर्मी त्यांना सांगा म्हणले.
ते आर्मी
तर मग आम्ही गेलो होतो तर काल पोलीस स्टेशन शिरूरला दादा, हॅलो, शिरूरचे केंजळे म्हणून साहेब आहेत, केंजळे, संदीप केंजळे,
हा हा
पी एस I
हा, तर त्यांनी काय केलं, पाच जण आरोपी आहेत ना, मी सारखी जाते ना इकडं तिकडं सारखी जाते, मी आयोगाला पण पत्र दिलंय, आयोग अनुसूचित जाती मुंबई वरळीला पण जाऊन आले, आयोगाला पत्र दिलंय, आनंदराव अडसुळे त्यांच्याकडे दिलंय पत्र.
हा हा हा
तेव्हा मी त्यांनी मला एक पत्र दिलं की हे अधीक्षकांना द्या, मी ती दिलं काल जाऊन पुण्यात ग्रामीणला.
हा.
गिर साहेब तर आम्हाला कवडीची किंमत कचऱ्याची देत, ते तर काहीच विचारित नाही.
अजून ते काय नाही, पोलीस अधीक्षक विचारित नाही आम्हाला.
आणि पोलीस अधीक्षकनी काय नाही केलं त्याच्यावर. आणि मग एक पत्र दिलं, ते मी दिलं त्यांना आणि गेले काल ह्याला पोलीस शिरूरला गेले. तर शिरूरचे केंजळे साहेब आहेत, ते म्हणले मला काय, मी म्हणलं साहेब असं असं झालेलं आहे, हे आरोपी तर रोज दारावून जाते, आता आम्हाला भीती वाटते, आम्ही दोघं म्हातारा म्हातारी. तर म्हणले ते आम्हाला काय माहित नाही, मला ना फक्त दोन माणसांची नावं आल्यात, मी दोन माणसाचंच पाच पैकी बरं का दोघांची गाळली, तो सरपंच आहे ना तिघांची गाळली, आणि दोन माणसांचं मी अं, काय बनवले चार्जशीट, आणि दोन माणसाचे चार्जशीट कोर्टात दिले.
तिघांची गाडी दोघांची
आता तुमच्या कोर्टात काय होईल मला काय माहित नाही, त्या डीएसपी कड काय डीवायएसपी कड जाऊ, ढोले प्रशांत ढोलेकड जाऊन हातपाय जोडा, तिकडे जा म्हणले, माझ्यापाशी काय काम नाही, मी काय करू शकत नाही, जा इथून.
दोन दोन
कोण म्हणे तो?
केंजळे, संदीप केंजळे. मला काय विचारायचं नाही. मी म्हणलं अहो साहेब पाच पैकी पाच होती आरोपी, तुम्ही दोनच कशी, बरं काय नाव आहे त्यांचे सांगा. म्हणलं मला माहित नाही, ते मी नाव नाही ना सांगू शकत, मी दोघांचं बनवले, दम देऊन लावत्यात, जिथं जाईन तिथं न्यायच नाही, लय पैसे काढले त्यांनी.
पैसे खाल्ले त्यांनी,
मग ती म्हणले तुम्ही दोघ जण आम्ही तिकडे जा म्हणले.
नाही खाल्ले पैसे.
मी म्हणलं अहो साहेब पाच जण होते आमच्याकडे, तशी तर पाच पंचवीस जमली होती, पण ज्यांनी ज्यांनी शिव्या दिल्या आणि मारले त्यांचीच आम्ही नावं टाकलं खरी सत्यानी. अशी पहिलवानासारखी पोर आहेत. म्हणलं पाच होते अहो साहेब, तुम्ही दोघंच कसं बनवलं? म्हणलं हे मला काय विचारायचं नाही, मला काय माहित नाही, तू त्या म्हातारे त्या ह्याच्याकडे जा.
हं.
पैसे तर खाल्ल्यातच त्यांनी लई. ते काय म्हणलं डी वाय एस पी कडे जा, आणि डी वाय एस पीच्या पुढे जायचे ना माझी ताकद नाही दादा, अंगावर काटा येतो, तो लई खवळतो, म्हणतो नाटकं करता म्हातारा म्हातारी, उठा इथून. आम्हाला आम्ही त्याच्याकडे जाऊ शकत नाही, आम्हाला जीव मारलं तरी नाही जाऊ शकत नाही. लय बेकार आहे डी वाय एस पी, मला लय बोलतो, नाटकं करतो म्हणतो, तुम्ही नाटकं करता म्हातारी, आमचं सगळं खरं आहे.
काळजी करू नका, इमिडिएट मी बघतो लगेच. हा, तुम्ही घाबरून जाऊ नका, खचून जाऊ नका आणि काय हे करू नका. हा, कोणत्या जातीचे आरोपी, कोणत्या जातीचे आहेत?
आमचे मराठी.
ठीक आहे, सोडणार नाही कोणाला.
मराठा मराठा जन भाजपची पार्टी आहे, मराठा लय दादागिरीवाली माणसं इथं दादा. आणि आम्ही चांबारे, आम्ही जय भीम बाबासाहेबाची माणसं. माझ्या पोरगा रात दिवस संघटनेचा अध्यक्ष आहे, बामसेफचा बामसेफचा सदस्य आहे माझा पोरगा. आम्ही ह्याच ह्याच्यातलीच आहेत, आम्ही दुसरा काही नाही. जो रस्ता बाबासाहेबांनी दाखवलाय आम्ही दुसरा काही नाही, बामशेपची आहेत आम्ही.
बर बर, काय हरकत नाही, घाबरू नका.
डी वाय एस पीचा फोन नंबर आहे,
सगळं पाठवा मला, लगेच सांगतो एका का. हा, तर काय ते तुमचा काय जीव घेणार आहे की काय ते? हा,
हा, आमच्या दोन महिने झालं, काल तेवीस तारखेला आम्हाला मारलं.
हा, तुम्ही मला लवकर संपर्क करायचा असता. ठीक आहे, आता
आम्हाला कुठं जाऊ दादा माहिती नाही काय, आम्ही म्हातारी माणसं, आम्ही आमच्या म्हाताऱ्यांनी युट्यूब
आंदोलन करू पुण्यामध्ये, कार्यालय जिल्हाधिकारी कार्यालयापुढं लगेच कामाला लागू, टेन्शन घेऊ नका, मी स्वतः येतो या दोन दिवसात. हा,
लय बरं होईल दादा, माझा बाबासाहेब उतरल्यावर माझ्या
हो हो, घा- घा- घाबरायचं नाही तुम्ही, हा, घाबरू नका. हो,
आम्ही लपून बसलो किती दिवस, अन्न पाणी नाही, लेकरं बाळ घेऊन लांब दुसऱ्या गावाला जाऊन रानात राहिलो होतो. आम्हाला लय भीती वाटते त्यांची, म्हणजे खोटी केस आहे दादा, ती खोटी केली आमचा तो टाळ
खोटीच आहे ना, खोटीच आहे ना, लगेच कळतंय ना, आमच्या सारख्याला ऐकलं तरी कळतंय. हे निर्दय झाले ते, टाकतो यांना मी आता.
फट्या केसीच आपल्याकडे सगळे पुरावे आहेत, सगळे.
हा, ते सगळं मला व्हॉट्सअपला लगेच टाका. हा,
हा दादा टाकते.
Yes yes, चालेल.
हा बरं, तुम्ही करा नाही आता आमचं तुमच्याशिवाय दुसरा आधार नाही, आम्हाला जाऊ शकत नाही.
आणि हो, बिलकुल बिलकुल, तुम्ही हे करायचं नाही, खचून जायचं नाही. हा, ठीक आहे, हो हो, काळजी घ्या.
बरं बरं, हा देते पाठवून दादा ह्याच्या ह्या नंबर.
ते एफ आय आर कॉपी वगैरे काय असेल ते सगळं मला पाठवा लगेच,
सगळं आहे, सगळं आहे, सगळं आहे आमच्या.
आणि लागलेला मार लागलेला किंवा दवाखान्यात ते सगळं पाठवा. हा,
हा हा, सगळं पाठवते दादा.
चालतं, ठीक आहे, ठीक आहे.
हा, जय भीम, जय मूलनिवासी.
जय भीम, जय भीम, जय भीम.